मदतीनं त्यांची सुटका करण्यात आली आहे. बातमी धुळ्यातून. धुळ्यात एकदिवसीय औद्योगिक गुंतवणूक परिषद होणार आहे. जयकुमार रावल यांच्या संकल्पनेतून या परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. जिल्ह्याच्या विकासाला यामुळे चालना मिळणार आहे. धुळ्यात सोमवारी एकदिवसीय औद्योगिक गुंतवणूक परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. उद्योग सहसंचालक नाशिक विभाग आणि पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या संकल्पनेतून या परिषदेचं आयोजन करण्यात आलंय. या एकदिवसीय परिषदेचं उद्घाटन राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते पार पडेल. त्यामुळे एकदिवसीय औद्योगिक परिषदेचं आयोजन हे करण्यात आलेलं आहे. पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या संकल्पनेतून या परिषदेचं आयोजन करण्यात आलंय. त्यामुळे एकंदरीतच या औद्योगिक परिषदेमुळे जिल्ह्याच्या विकासाला मोठी चालना मिळेल अशी शक्यता वर्तवली जाते. तर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत या परिषदेचं उद्घाटन होईल.
Dhule जिल्हा अत्यंत विकासाच्या गतीने प्रगती करणारा जिल्हा आहे. Dhule जिल्ह्यामध्ये औद्योगिक कॉन्फरन्स ग्रो धुळे ग्रोईंग असं आम्ही एक कॉन्फरन्स ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये उद्योगपतींना, महाराष्ट्रातले, देशभरातले, जगातले उद्योगपतींना आम्ही आमंत्रण देतो. इथे highway, railway, solar park, textile park, educational hub साऱ्या व्यवस्था इथे आहेत आणि पुढच्या काळामध्ये धुळ्याला अनन्यसाधारण महत्व प्राप्त होणार आहे, कारण इथे रेल्वेचा सुद्धा मोठा मार्ग तयार होतोय आणि म्हणून धुळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात उद्योजक येतात आहे.
नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यान आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरलंय. अनेक पर्यटक या ठिकाणी पर्यटनासाठी येत असतात. स्थानिक लोकांना पर्यटनामुळे रोजगार मिळालाय. दर दिवशी हजारो पर्यटकांची या ठिकाणी उपस्थिती असते. गोंदिया शहरापासून 70 किलोमीटर दूर अंतरावर असलेला नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यान पर्यटकांसाठी आकर्षण.